हो, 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 कसलं भारी आहे बघा की. कसलं भारी तो डोंगर आहे आणि डोंगराच्या तिथं तो पांढरा बंगला आहे का?
काय बारे. हा
तो पांढरा बंगला दिसला का तुम्हाला?
दिसला की
हा, तो पांढरा बंगला आहे ना,
खरेदी करायचा.
तो मला बंगला विकत घेऊन द्या ना.
ते काय तुला काय बाजारातलं हे वाटलं काय का भाजीपाला पाच रुपयाला दहा रुपयाला मिळायला?
अच्छा, अच्छा,
अगं देणार की, पण त्याला टाइम वेळ आहे का नाही का? लगेच
ते काय मला टाइम बिम काय माहित नाही, मला कवा घेऊन देताय सांगा पाटकरी.
का लगेच उचलली पिशवीन गेलं लागा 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 बाजारात आणि म्हणायला ओ ही कोथिंबीरची वाडी पेंडी कशी दिली हो,
तुमचं माझ्यावर प्रेम आहे का नाही सांगा मला पहिला. कोथिंबीर बिथिंबीर काय नाही आता, काय नाही कोथिंबीर नाही आता, डायरेक्ट बंगला तो.
ओ ही भाजी कशी दिली हो? दहा रुपयाला आहे. हा घ्या द्या आणलं.
हा, तसलं काय नाही. तुम्ही मला तो बंगला कधी घेऊन देणार आहे सांगा. तो झाडातला तसा मला बंगला पांढरा आणि तो मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
हा ठीक आहे ठीक आहे, घेऊ आपण.
कधी देणार आहे तो?
अगं थोडा वेळ दे माझ्यासाठी राजा.
वेळ वेळ काय नाही आपल्याकडे आता. तुम्हाला लय वर्ष वेळ दिला, तुम्ही लय चैनी ऐश केली का? आता ऐश करायची नाही. वा इकडं, इकडं वा, नाहीतर पाण्या बिण्यात पडचाल आणि मलाच बंगला बी मिळायचा नाही.
Oh, no, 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 no.
चांगला त्याला तयार केलाय भांडू भांडू.
असं आहे का? ते पाण्याच्या टाक्या, पाण्याच्या टाक्या आहे त्याच्यावरती का? बर बर ना. हा आणि आपलं हाही घर काय करायचं?
ते बा ते देऊन टाका, ते विका. ते नाही मला आवडत, हेच आवडते.
त्याची किंमत किती आहे माहित आहे का?
मला नाही माहिती किंमत बिंमत. तुमचं माझ्यावर प्रेम असेल तर तोच बंगला मला घेऊन द्या.
ते जवळजवळ वीस लाखाला जाईल का तर तो निसर्गरम्य वातावरणात आहे.
वीस जाऊ दे नाही चाळीस जाऊ दे, माझ्या पुढे काय तुम्हाला बंगल्याचे पैसे अधिक आहेत का? माझ्यापेक्षा पैसे अधिक आहेत का सांगा बरं.
अगं पण वीस लाख करायला मला वेळ लागेल का नाही?
मला नाही माहिती वीस लाख
आता
तो बंगला पाहिजे म्हणजे बंगला पाहिजे.
आणि आपलं हाही घर जर विकायचं म्हणते त्या घरातल्या इथल्या येते एक दहा बारा लाख येते.
हा हा, मग अजून आठ लाख मिळणार होय? हा, मग आठ लाखाची जोडी करा आणि घ्या.
आठ मला पेमेंट किती आहे माहिती आहे का?
म्हणजे मला लय आवडते अहो, लय आवडलंय.
पेमेंट किती आहे माहित आहे का मला?
मला नाही माहिती पेमेंट लय आवडतं.
मला आहे पेमेंट आता लयत लय चाळीस हजार.
चाळीस हजार असू दे, पन्नास हजार वर ना पाण्यात पण पाण्याकडे कसं चालला असा? तुम्हाला टेन्शन जाऊ वाटतं का माझं? नाही नाही, मॅम, तसलं व्हा इकडं वर. तुम्हाला मी ना एवढं चांगलं तयार केले भांडू भांडू माणूस बुसकट पाडून. आता तुम्ही तिकडे पाण्याकडे नका जाऊ, इकडं वा पाण्याकडं. हा
देतो देतो.
हा, मग काय आगाऊपणा करू? इकडे इकडे फोन काय हलवताय का? बंगला तो कवा घेणार आहे सांगा.
अगं मग त्याला प्रोसेस असती काय लगे का आता काय?
प्रोसेस बिसेस काय माहित नाही. प्रोसेस करा नाही तिकडे काय वाटेल ते करा, मला बंगला पाहिजे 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 पाहिजे.
गेलं मार्केटला भाजी आणल्यासारखं आहे काय ती? थांब ना मग जरा जाऊ.
भाजी आणा नाही तिकडे आणा, मी रोज भाजी आणून तुम्हाला चारते ना. हा, मी त्रास सहन करते तर तो बंगला घ्यायला तुम्हाला अवघड आहे होय?
चालते की ग. नाही अवघड नाही, काय घेऊ शकतो आपण सहज.
हा, घ्या मग बंगला, कवा घेतायसा?
बरं ठीक आहे, मी आमच्या काय करतो साहेबांना जाऊन ऑफिसमध्ये भेटतो आणि त्यांना म्हणतो माझ्या ह्या नोकरीवर मला कर्ज पाहिजे, कर्ज पाहिजे.
हा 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 कर्ज पाहिजे तर कर्ज काढ तरी काढा, लगेच या चार आठ दिवसातच घ्या.
आणि प्रोसेस असते त्याला एक पंधरा वीस दिवस तर लागणार.
मला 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 तिथे राहायचं नाही, मला इथंच राहायचंय. मला ह्या पाण्याच्या इथं नाही ना, हो का तिथे पांढरा पांढरा पांढरा
बाया नेतो तुला, नको टेन्शन घेऊ, पण मला पंधरा वीस दिवस तर दे ना जरा. माझ्या बाणू भाड्याने घेतला होता लगेच.
मी भाड्यात भाडं आहे ना, भाडं भाडं भरायला मी लगेच बंगल्यात पैसे
बरं घेऊ चला. बरं आज आपण संध्याकाळी जाऊ आणि तिथे त्यांना विचारपूस करू व्यवस्थित सविस्तर, मग घेऊन त्यांना देतो पैसे. हा ठीक आहे.
हा चालतंय. केलं नाही. तुम्हाला हसायला व्हिडिओ केलेला आहे, तर तुम्हाला आवडला आणि meri jurny चॅनलला सबस्क्राईब करा.